तुटलेले नाते जोडावे आणि जोडलेले नाते अतिशय घट्ट व्हावे हा सांगणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. या दिवशी भाऊ आपल्या बहिणीची जबाबदारी घेतो की जेणेकरून ती बाहेर निर्भयपणे फिरू शकते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधन, राखी पौर्णिमा, बहीण आणि भाऊ यांच्या नात्यातला अतूट असा दिवस. तर बऱ्याच काही ठिकाणी रक्षाबंधन हे पाच दिवस साजरी केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब रक्षाबंधन कधी साजरी करावं आणि ते कसं करावं त्या संदर्भाची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर आता नेमकं भद्राकाळ हा काय आहे, तर तो पाळावा का या संदर्भाची सुद्धा माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा. म्हणजे सगळ्यात आधी तर बघा, दोन हजार पंचवीसला भद्राकाळ नाही. दरवर्षी असं म्हटलं जातं की रक्षाबंधनला भद्राचा सावट येतो, म्हणजेच काय की भद्राचा काळ येतो. मग भद्राचा काळ असल्यामुळे आपण बहीण भावाला राखी बांधत नाही, कारण तो एक चांगला काळ मानत नाही किंवा कुठलाही धार्मिक विधी यावेळेस आपण करू शकत नाही. पण मुळात तर दोन हजार पंचवीसला भद्राकाळ नाही आहे, म्हणून आपण कधी पण दिवसभरात साजरी करू शकतो रक्षाबंधन. पण राहुकाळ मात्र आहे बरं का. आता तुम्हाला मी सांगते की शुक्रवारी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे. शुक्रवारी आपण पौर्णिमा लागणार आहे आणि दोन वाजून तेरा मिनिटांनी, आणि शनिवारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी संपणार आहे. आता हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला आपण सण साजरी करत असतो, म्हणून दीड वाजेचा काळ हा पौर्णिमाच काळ असणार आहे आणि ती संपणार आहे, म्हणून शनिवारी आपल्याला रक्षाबंधन साजरी करायचे आहे. आता शनिवारी रक्षाबंधन असल्यामुळे बऱ्याच काही अशा कमेंट येतील की ताई शुक्रवारी संध्याकाळी संध्याकाळीच रक्षाबंधन साजरी केली तर पौर्णिमेच्या कालावधीमध्ये. बघा, जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच शुक्रवारी तुम्ही संध्याकाळी दोन वाजून तेरा मिनिटानंतर तुम्ही रक्षाबंधन साजरी करू शकता. नाही तर मग तुम्ही शनिवारी राहुकाळ सोडून तुम्ही दिवसभरात रक्षाबंधन साजरी करू शकता. आता काय होतं ना की आपण एकदा गावाला जायचं लगबग असते आणि कधी असं होतं की संध्याकाळ होऊन जाते, मग आपण निवांत रक्षाबंधन साजरी करत असतो. बघा, तुम्ही शनिवारी दिवसभरात कधीही रक्षाबंधन साजरी करू शकता. पण जो राहुकाळ आहे ना, तर आपल्याला माहिती आहे राहुकाळामध्ये ना कुठलेही धार्मिक कार्य केले जात नाही. अगदी पण हो, या राहुकाळामध्ये तुम्ही नक्कीच तुम्ही खूप जास्त सेवा करू शकता. मग तुम्ही दुर्गा सप्तशती असेल, नवनाथ पारायण असेल, स्वामी चरित्र सारामृत असेल, तर या सेवा तुम्ही करू शकता, या धार्मिक विधी तुम्ही करू शकता. पण आता राहुकाळ शनिवारी कधी आहे तर बघा, चोवीस तासामध्ये दीड तास हा राहुकाळ असतो. आता यंदा शनिवारी रक्षाबंधन असल्यामुळे सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत राहुकाळ आहे. थोडक्यात काय की नऊ ते साडेदहामध्ये तुम्हाला राखी बांधायची नाही आहे. अगदी तुम्ही दिवसभरात साडेदहा नंतर तुम्ही दिवसभरात कधीही राखी बांधू शकता. आता बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की रात्री राखी बांधू नये की सूर्यास्तानंतर राखी बांधू नये. बघा, आपण माहेरी जातो किंवा भाऊ कामाला असतो, मग तो येतोच बिचारा आठ साडेआठ वाजता, त्याच्यानंतर मग तुम्ही बांधू शकता. शेवटी मनात श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे आणि आपण जे काही कार्य करत आहोत किंवा जे काही आपण सण साजरे करत आहोत त्याच्या मागचं आपली भावना खूप चांगली आहे की की माझ्या भावाचं कल्याण व्हावं, माझ्या भावाचा सुखाचा संसार व्हावा, त्याच्या पण ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण व्हाव्या, याच कार्यासाठी आपण रक्षाबंधन साजरी करत असतो की भावालासुद्धा दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून. मग शक्य असेल तर तुम्ही लवकरात लवकर रक्षाबंधन साजरी करावं आणि अगदी नाही शक्य हो तुम्ही साडेआठला तो जरी आला तरी राखी बांधली तरी हरकत नाही. संध्याकाळचं सांगते बरं का, पण सकाळी नऊ ते साडेदहामध्ये राखी बांधायची नाही. आता तर या राहू काळामध्ये देवांना पण राखी बांधायची नाही. तर बघा सगळ्या काळापेक्षा मोठे हे देव आहेत, तर नक्कीच तुम्ही राहू काळामध्ये देवांनाही राखी बांधू शकता, हरकत नाही. पण कार्य ते आपण देव कार्य करत आहोत आणि तर करू शकता, पण तुम्ही फक्त आपल्या भावाला राखी बांधायची नाही आहे. आता बघूया की ताट आपण तयार करत असतो तर ते कसं करायचं, त्या ताटामध्ये काय वस्तू असणं महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. मग तुम्ही तांब्याचं घ्या, पितळी घ्या, चांदीचं घ्या किंवा अगदी तुम्ही स्टीलचं जरी घेतलं तरी हरकत नाही. तर एक दिवा घ्यायचा आहे, दोन वात मिळून एक वात बनवायची आहे आणि तेल घ्यायचं आहे. मग तेल तुम्ही कुठलंही घरातलं किंवा तिळीचं तेल घेऊ शकता, जे तुमच्या घरात उपलब्ध आहे तर ते तुम्हाला तेल घ्यायचं आहे. आता कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण एखाद्या पुरुषाचं औक्षण करत असतो तर तेव्हा आपण कुंकवाचा वापर करतो. जेव्हा आपण एखाद्या स्त्रीचं औक्षण करत असतो तर तेव्हा आपण हळद आणि कुंकू दोन्हीचा पण वापर करायचा. जर तुम्ही तुमच्या बहिणीचं औक्षण करणार असाल तर तुम्हाला हळद आणि कुंकू दोन्ही पण घ्यायचं आहे. जर तुम्ही फक्त भावाचं करणार असाल तर फक्त कुंकू घ्यावा. आता कुंकू हे कुठलं घ्यायचं आहे तर बघ, जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो ना तर ते कुंकवाचा वापर आपल्याला करायचा आहे. अगदी तुम्ही माहेरी जरी गेलात ना तरी तुम्ही तुमचं कुंकू गेलं तरी चालेल, कारण काय होतं ना की आपली आई कुंकुमार्चन करते ना करते, म्हणून तुमचं घरातलं कुंकू घेऊन जाऊ शकता भावासाठी. त्याच्यानंतर येतं ते सुपारी आणि जे काही सोन्याची वस्तू आहे. तर सुपारी का, तर बघा सुपारी खूप क टणक असते, तर आणि आपल्या भावाचं पण आयुष्य हे सुपारीसारखं टणक व्हावं म्हणून आपण सुपारीचा वापर करतो. त्याच्याबरोबर सोन्याची कुठली पण वस्तू, आता सोन्याच्या वस्तूचाच का वापर करतो, चांदीचा का नाही, तर बघा आपल्याला पण आपल्या भावाचं आयुष्य हे सोन्यासारखं व्हावं म्हणून सुपारीचा वापर केला जातो. त्याच्याबरोबर राखी, तर राखी बघा इथे मी देवराखी घेतलेली आहे. त्याच्याबरोबर जी काही जी काही कलाव्याची राखी आहे ना तर ती घेतली आहे. राखी निवडताना पण ना व्यवस्थित राखी घ्याव्या, कारण ज्या काही कलावा आहे ना तर तिचीच राखी बांधायची असते. पण आजकाल ना खूप जास्त रंगीबेरंगी चित्रविचित्र राख्या आलेल्या असतात आणि लहान मुलांना पण वेगवेगळ्या भिन्न भिन्न प्रकारच्या राख्या घेत असतात, पण त्याचं संरक्षण होईल या पद्धतीने तुम्हाला राखी निवडायची आहे, कारण ते एक प्रकारचं रक्षासूत्र असतं. आता तुम्ही गोडाचं कुठलेही पदार्थ घेऊ शकता, अगदी तुम्ही साखर जरी घेतली किंवा कुठलीही बर्फी जरी ठेवली तरी हरकत नाही. तर आता बघा मधोमध अक्षदा घ्यायच्या आहे, ज्याला आपण तांदूळ म्हणतो. तर अक्षदा का घ्यायच्या, तर बघा लक्ष अक्षदा हे परिपूर्ण आहे आणि हे सर्व गुणांयुक्त आहे म्हणून आपल्याला तांदळाचा वापर करायचा आहे. आणि आपण देवावर अक्षदा अर्पण करत असतो तर तेव्हा पांढऱ्या अक्षदा अर्पण करत असतो. आणि जेव्हा औक्षण करत असतो मग ते वाढदिवस निमित्त असो किंवा कुठलेही शुभ कार्यानिमित्त असो, मग ते जे काही तुम्ही तांदूळ घेणार आहात मग ते तुम्ही लाल रंगाचे घ्या किंवा पिवळ्या रंगाचे घ्या. आपण जेव्हा लग्न कार्यामध्ये आपण नवरा नवरीच्या अंगावर ज्या काही अक्षदा टाकतो टाकत असतो. तर त्या बघा रंगीबेरंगी असतात, मग ते पांढऱ्या नसावेत. या पद्धतीने तुम्हाला ताट तयार करायचं. अक्षदा ह्या मधोमध घ्याव्या आणि त्याच्यासमोरच आपल्याला दिवा घ्यायचा आहे, कारण अक्षदा हे सर्व गुण संपन्न मानलं गेलं आहे आणि भावाचं औक्षण करताना आपल्याला पाट घ्यायचा आहे आणि पाटावर भाव भावाला बसवायचा आहे आणि आपल्याला त्याच्या अवतीभोवती रांगोळी काढावी. आणि जर तुमची बहीण असेल तर नक्कीच बहिणीचं औक्षण करण्यासाठी तुम्हाला हळद आणि कुंकवाचा वापर तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही कुंकवाची निवडता म्हणजे कुंकुमार्चन करण्यासाठी असतं किंवा औक्षण करण्यासाठी असतं तर हळदीचाच कुंकवाचा निवड किंवा जे काही बघा देवाचं कुंकू मिळतं त्याचेच निवडणं. नेहमी केमिकलयुक्त कुंकवाचा वापर करणं टाळावं की जेणेकरून कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही. सुरुवातीला बघा एका पाटावर आपल्याला भावाला बसवावं. लक्षात घ्या की औक्षण करणारा व्यक्ती किंवा औक्षण करून घेणारा व्यक्ती हा पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे या दोन्ही दिशेला असावा. म्हणजेच औक्षण करणारा घेणारा म्हणजेच आता आपला भाऊ असेल समजा, तर त्याचं जर तोंड हे पूर्वेकडे असेल तर माझं पश्चिमेकडे येईल आणि या दोन्ही दिशेलाच आपलं औक्षण करायचं आहे आणि पाट घ्यायचा आहे. जर आपला भाऊ असेल तर त्याच्या डोक्यावर बघा रुमाल घ्यावा आणि टोपी असावी, आवर्जून असावी. हे एक तुम्हाला बघा पहिला नियम असतो. आणि अगदी मुलगी जरी असेल तरी किंवा बहीण जरी असेल तर तिने सुद्धा डोक्यावर आपला ओढणी घ्यावी, पदर घ्यावा आणि सुरुवातीला कुंकू लावावं. कुंकू लावल्यावर आपण ज्या काही अक्षता घेतल्या आहेत तर त्या त्याच्या कपाळी लावाव्या आणि थोडंसं बघा त्याच्या डोक्यावर पण टाकाव्या. ज्या जी काही सुपारी आहे आणि सोन्याची वस्तू आहे तर तीन वेळा आपल्याला ओवाळायची असते आणि ते ताटाला बघा स्पर्श करायचे असते आणि तीन वेळा तुम्हाला करायचं असतं. त्याच्याबरोबर साखर त्याला द्यायची आहे आणि जे काही ताट आहे ना तर ते कृपया खाली ठेवायचं नाही आहे. भावाचं संपूर्ण औक्षण होईपर्यंत हे ताट तुम्हाला खाली ठेवायचं नाही. आता एका भावाला चार बहिणी जरी असल्या तरीसुद्धा कोणीतरी ते ताट आवर्जून आपल्या हातात घ्यावं आणि मग तिने राखी बांधावी. आता राखी बांधताना जो काही मंत्र आहे तर तो तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते. एक मंत्र म्हणायचा असतो आणि त्याच्याबरोबर हे संपूर्ण राखी बांधेपर्यंत मनात एकच असतं की तुम्ही ज्या ज्या काही सकारात्मक गोष्टी आपल्या भावासाठी औक्षण करण्याच्या दरम्यान सोडणार आहे सोडणार आहे याचा अर्थ ज्या गोष्टी तुम्ही विचार करून सोडून देता आपण की माझ्या भावाचं कल्याण होऊन दे, त्याला सुख समृद्धी, त्याच्या संसारात सगळं अडचणी दूर होणार आहे, दूर होतीलच, हीच भावना मनात ठेवायची आहे. माझा भाव सुखरूप राहावा, त्याला दीर्घ आयुष्य मिळावं ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि हे सगळं औक्षण करताना हे औक्षण केल्यावर ताट आपल्याला खाली ठेवायचं नाही आहे. आणि भाऊ असेल तर मग तो लहान भाऊ असेल तरी त्याने आवर्जून आपल्या बहिणीच्या पाया पडावं. घरातले जे काही वडीलधारे व्यक्ती आहेत तर त्यांच्याही जरूर पाया पडावं. ज्याचं औक्षण करून घेतलं आहे त्यांनी आवर्जून बहिणीच्या पाया पडावं. आता तुम्ही म्हणाल की ताई मग भाऊ मोठा आहे, मोठ्या भावाने बहिणीच्या पाया पडावं का? तर बघा ती मुलगी आपल्या घरातली लक्ष्मी असते, लक्षात घ्या. तर बघा तिच्या पाया पडल्याने काही वाईट होणार नाही.
बहीण भाचीच्या पाया पडल्याने नेहमीच चांगलंच होतं. तुमची भाची जर आली तर तुम्हाला ओवाळायला तर आवर्जून तिच्यासुद्धा पाया पडावं. आता बघा, बहिणीने भावाला एक नारळ द्यायचा असतो. श्रीफळ जे शुभतेचे प्रतीक आहे, मांगल्याचे प्रतीक आहे. नारळ आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात जास्त शुभ आणि पवित्र मानला जातो. ला कलावा बांधून आवर्जून बहिणीने भावाला हे नारळ द्यावं. तर या पद्धतीने आपल्याला आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. आता ताई आम्हाला भाऊ नाही आहे तर आम्ही कोणाला राखी बांधावी? तर खरं तर बघा, रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेले नाते खूप आधार आणि आपल्यासाठी मदत देणारं असतं. आपण आयुष्यामध्ये फक्त रक्ताचेच नाते निभवत नाही तर असंख्य असे मानलेले नाते असतात जे आपण आवर्जून निभवायचा प्रयत्न करत असतो. आणि आयुष्यामध्ये कधी ना कधी आपण कोणाला तरी भाऊ मानलेलाच असतो आणि नसेल तरी आपले महाराज आहेत की तेच आपले आई वडील, भाऊ बंधू, सखा सर्व काही आपले महाराज आहेत. तर नक्कीच तुम्हाला आपल्याला तर देवांनाही राखी बांधायची आहे, पण तरीसुद्धा भाऊ नसेल तरी मानलेल्या भावाला राखी बांधावी. काय असं बहीण पण तर बहिणीची रक्षा करते. नक्कीच तुम्हाला बहीण असेल तर बहिणीला पण राखी बांधावी आणि भाऊ जरी असेल तरी भावाला पण राखी बांधावी आणि बहिणीला पण राखी बांधावी. खरं तर रक्षाबंधन हा आपुलकीचा सण आहे, मायेचा आहे, प्रेमाचा आहे. कोणी कोणावर डिपेंड नाही आहे. भाऊ बहिणीवर नाही आहे, बहीण भावावर नाही. अगदी तुमचे दुरवलेले नाते जरी असेल तरी स्वतःहून भावाने बहिणीला फोन करावा आणि तिला आपल्या घरी बोलवावं, बहिणीचा मान सन्मान करावा आणि बहिणीने पण सगळं काही विसरून फक्त भावाचं चांगलं व्हावं, भावाचं कल्याण व्हावं. आणि प्रत्येक बहिणीला वाटत असतं की माझ्या भावाला नोकरी लागावी, माझ्या भावाचं लग्न व्हावं आणि माझ्या भावाला चांगली बायको मिळावी. तर आपलं अख्खं आयुष्यात तर आपल्या संसारात जातं, पण त्याच्यातलं बरेचसेच पार्ट आपण आपल्या हेच असतं की माझ्या भावाचं चांगलं व्हावं, माझ्या बहिणीचं, माझ्या सासू सासऱ्यांचं, नंदेचं, प्रत्येकाची आपण काळजी करत असतो. आणि हे सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे की आपण आपल्या भावासाठी सुद्धा परमेश्वराकडे प्रार्थना करायची असते की त्याचं सगळं चांगलं व्हावं. शक्ती आपण आपल्या बहिणीला द्यावं. मी बहिणीला पण सांगेल की भावाकडून जे काही मिळालेलं आहे ते प्रेमाने स्वीकारावं. पण मी तुम्हाला सांगते की नारळाचं काय करायचं. तर बघा, अर्थात तो दुसऱ्या दिवशी भावाने तो नारळ फोडावा आणि स्वतः ग्रहण करावा. आता आजकाल बघा ताई खूप नारळ झाले आहेत. मग ताई आता ताई आता मला पाच बहिणी आहेत. तर बघा ताई आम्ही पाच बहिणी आहोत आणि एकच भाऊ आहे. मग पाच नारळ द्यायचे का? तर बघा खूप नारळ होतील, मग अशा वेळेस काय करावं? तर बघा तुम्ही एकच नारळ दिला तरी हरकत नाही. आणि बा आणि बाकीच्यांच्या ज्या काही इच्छा असेल मग आपण आपल्या भावाला शर्ट घेतो. आता बघा काही वस्तू ज्या भावाला द्यायच्या नाही आहेत ते पण तुम्हाला सांगते. आता परफ्यूम देऊ नका, तुम्ही रुमाल देऊ नका, धारदार वस्तू भावाला तुम्हाला द्यायच्या नाही आहेत. बाकी तुम्ही काहीही भावाला देऊ शकता. नारळ जरी दिला, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो, तरीसुद्धा हरकत नाही, कारण बहिणीकडून येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या नारळ आकृष्ट करण्याचं काम करत असतं. म्हणून तरी एक तरी आपल्याला भावाला आवर्जून नारळ द्यावा आणि नाही शक्य होत तर मग सगळ्यांनी मिळून एक ड्रेस द्यावा. तुमची जी काही इच्छा असेल तुम्ही असंही करू शकता आणि नाही दिलं तरी बघा तो बिचारा भाऊ काही म्हणणार नाही आहे. पण सांगेल की तोही बहिणीचा मान आहे, तिने तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा करणार नाही, पण तुमचंही कर्तव्य आहे की काही ना काही फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणजेच साडी असो किंवा ड्रेस असो, यथाशक्ती ताटात कधी कधीही रिकामं जाऊन द्यायचं नाही, लक्षात घ्या. मग ते ताटामध्ये दहा रुपये असो, पन्नास रुपये असो, शंभर रुपये जे काही असेल ते ताटात टाकावे. किंवा रक्षाबंधन आलेले आहे तर बघा बहिणीला साडी घ्यावी, जे काही तुम्हाला करणं शक्य होईल तर ते तुम्ही करू शकता. होय, आता सण आनंदाचा आहे. आता काय होतं ना की शनिवार आहे तर आपल्या भागात श श्रावण शनिवार धरायची पण पद्धत आहे. मग काय करावं तर बघा, मग ताई श्रावण सोमवार माहेरी सोडू शकतो का? होय, बिंदास तुम्ही माहेरी सोडू शकता. मी माझ्या बहिणीच्या घरी सोडू शकतो का? तर हरकत नाही. जेव्हा आपण भावाचं औक्षण करत असतो ना तर त्याला तुम्ही बघा गुडाची तुम्ही काहीतरी मग मिठाई देऊ शकता, तर तुम्ही मग तुम्ही साखर देऊ शकता. आणि बहिणीच्या घरी उपवास सोडू का? तर सोडू शकता. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक भावाला दीर्घायुष्य प्राप्त हो, प्रत्येक भावाच्या आयुष्यात सुख समाधान मिळून दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.